11 जुलैला रमाबाई आंबेडकर नगरची रक्ताने भिजली होती गली गली, त्या शहीदांना मी वाहतो आदरांजली. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने 11 जुलैला हा कार्यक्रम असतो. पावसाचे दिवस आहे आणि पावसाच्या दिवसामध्ये एक अचानक अशा पद्धतीचा गंभीर अशा पद्धतीचा प्रकार या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये घडला. ज्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती त्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी, उद्घाटन करण्यासाठी माझं लग्न झाल्यानंतर मला वाटतं त्याच रात्री त्याच दिवशी त्याच्या उद्घाटनासाठी मी या ठिकाणी आलो होतो. तसा रमाबाई आंबेडकर नगरची प्रत्येक गल्ली गल्ली किंवा वस्ती, या वस्तीची माझा पॅन्थरच्या काळामध्ये अत्यंत जवळचा संबंध होता. आजही आहे. पॅन्थरची मुवमेंट म्हणजे दलितांच्यावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी संघर्ष करणाऱ्या नौजवानांची एक जबरदस्त फौज. आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, पण जर कोणी अन्याय केला तर तो सहन करणार नाही, अशा पद्धतीची भूमिका मांडणाऱ्या कार्यकर्त्यांची एक जबरदस्त फौज. आणि पॅन्थरचा आवाज ऐकल्याबरोबर अनेक लोकांना भीती वाटत होती. एक तर अचानक रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्यामध्ये आपणाला पॅन्थर बरखास्त करावी लागली. ऐक्यामध्ये आम्ही आलो नसतो तर कदाचित पॅन्थर जिवंत राहिली असती. आणि पुढं झालेलं ऐक्य हे अशाच पद्धतीनं टिकणार नाही हे काय माहित नव्हतं. समाजामध्ये प्रचंड अशा पद्धतीचा ऐक्याचा उत्साह होता. समाज बांधवांना वाटत होतं की आपले सगळे नेते एकत्र आले पाहिजेत आणि सगळे नेते एकत्र आले. पण हे सगळे नेते 2-3 महिने सुद्धा एकत्र राहिले नाही. आणि मी तर अनेक वेळेला सर्वांना लिहिलेलं आहे पत्र, मी तर अनेक वेळेला सर्व नेत्यांना लिहिलेलं आहे पत्र, कधी तुम्ही येणार आहे एकत्र? नेते एकत्र येत नाही. जनतेने तर एकत्र आलं पाहिजे, जनता एकत्र येत नाहीये. वस्त्या वस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनेक गट असतात. आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, सर्वांना कुठं जायचं त्याचा अधिकार आहे. कोणती सोशल पॉलिटिकल भूमिका घ्यायची तो त्यांना अधिकार आहे.
पण प्रयत्न केल्यानंतर सुद्धा समाज एकत्र येत नाही, सगळे गट एकत्र येत नाही. तरी आम्ही सगळे आंबेडकरवादी आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या केसाला हात लागला तर या ठिकाणी जसे 10 शहीद झाले, अशा पद्धतीने हजारो शहीद होण्यासाठी तयार असणारी ही बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे. फूट असेल आमच्यामध्ये, आमच्यामध्ये फूट असं नाही आहे. अनेक पक्षामध्ये गट झालेले आहेत, इकडून तिकडं तिकडून तिकडं जाणाऱ्या लोकांची संख्या वाढलेली आहे. इकडून तिकडे गेले तिकडे मिळत नाही, कळल्याबरोबर ते लगेच तिकडे. ठीक आहे, सांगायचा उद्देश एवढाच आहे की काय म्हणजे लोकशाहीमध्ये सर्वांनी कुठं जायचं त्याचा अधिकार आहे, पण हे चित्र जे आहे ते चित्र आपल्याला बदलणे अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा एकदा पॅन्थर सारखी निर्मिती करायची का याच्या विचारामध्ये मी आहे. नौजवान लोकांना एकत्रित आणून एक जबरदस्त अशा पद्धतीची फौज उभी करण्याचा माझा प्रयत्न आहे. मला सत्तेची मंत्रिपदाची फार हौस नाही. मी मंत्री असलो काय नसलो काय, खासदार असलो काय नसलो काय, मी तुमचा आहे. साऱ्या देशामध्ये माझी ओळख आहे, जगभरामध्ये माझी ओळख आहे. मी काय मंत्री आहे म्हणून ती ओळख आहे असं नाही आहे. मी बाबासाहेब आंबेडकरांचा चेला, बाबासाहेब आंबेडकरांचा मी अनुयायी आहे. जय भीमला बुलंद करण्यासाठी प्रयत्न करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे जगभरातले, भारतातले, अनेक राज्यातले, महाराष्ट्रातले, अनेक जिल्ह्यातले, तालुक्यातले, गावागावातले असंख्य लोक माझ्यासोबत आहेत. त्यामुळे चळवळ आपल्याला पुढे घेऊन जायची आहे. आंबेडकरी चळवळ पुढे घेऊन जायची आहे. पॉलिटिकल चळवळ आपली तेवढी स्ट्रॉंग होत नाही आहे. सामाजिक चळवळ आपली स्ट्रॉंग आहे, तर अन्याय झाला तर आम्ही जागे होतो. आणि राजा गांगुर्डे म्हणत होता की म्हणजे या ठिकाणी विठ्ठल पाटील आलेले आहे, ते मराठा आहे, ते मराठा असले तर ते आमचे मित्र आहेत. वारकरी संप्रदायाला बाबासाहेबांनी सुद्धा पाठिंबा दिला होता. त्या वारकरी संप्रदायामध्ये असणारे विठ्ठल पाटील इथं आलेले आहेत. या ठिकाणी आम्ही सर्वजण आहोत. अशोक हिरे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक आहेत. श्रीधर साळवे सूत्रसंचालन त्यांचं नाव छापलंय, पण त्यांना सूत्रसंचालन करायला मिळालंच नाही. तर अध्यक्ष पण राजा, सूत्रसंचालन पण राजा, म्हणजे राजाच्या लक्षात आलं नाही, हे बापूला असं.
नाव थोडं पूर्ण मी ओळखणार. आणि शशिकला मनोहर जाधव या सुद्धा आलेले आहेत आणि स्टेजवर आपले सगळे लोक बसलेले आहेत. म्हणजे आता मी नाव घ्यायचं म्हटलं तर मग नावाचा विषय नाही. सगळे ज्याला कोणी ओळखत नसाल त्याचं नाव घ्यायला मला सांगा, नावाचा विषय नाही. आपण सगळे या ठिकाणी आहोत आणि आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आपल्याला बुलंद करायची आहे. शहीदांना खऱ्या अर्थानं आदरांजली अर्पण करायची आहे. त्या मनोहर कदमला शिक्षा व्हायला पाहिजे, पण होऊ शकली नाही. कायद्याच्या कचाट्यातून त्याला सुटता आलं. बाबासाहेबांनी कायदा केलेला आहे, पण अनेक वेळेला कायद्याच्या माध्यमातून अनेक वेळेला सुटका होते. अनेक वेळेला मर्डर केलेले जे लोक असतात ते मर्डर केलेले लोक सुटतात. 5-10% लोकांना शिक्षा होते, जवळ 80-90% सुटतात. आणि वकील जे असतात ते वकील प्रत्येकाची बाजू मांडत असतात. त्यांनी मर्डर केलेलं असलं तरी वकील सांगतात त्यांनी मर्डर केलेलं नाही.